ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो तीच रास त्या व्यक्तीची नावरास असते. याला चंद्ररास असेही म्हणतात. चंद्र राशीनुसार सर्व 12 राशींसाठी विविध अक्षरे सांगण्यात आली आहे. नावाच्या पहिल्या अक्षराहून त्या व्यक्तीची रास समजते, तसेच त्याचे भविष्य आणि स्वभाव देखील कळतो. मात्र काही राशी अशा आहेत की ज्या इतर राशीच्या तुलनेत अधिक ताकदवर आहेत, अधिक भाग्यवान आहेत. तर कुठल्या आहेत त्या भाग्यवान राशी, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. तर आजचा व्हिडिओ हा ज्या लोकांचा राशी भविष्यावरती विश्वास आहे, ज्योतिषशास्त्रावरती विश्वास आहे त्यांच्यासाठी आहे. राशीचक्रातील पहिली रास म्हणजे मेष रास. या राशीची सुरुवाती सु, चे, चो, ला, ली, लु, ले, लो, अ या अक्षरांपासून सुरुवात होते. जे नाव या अक्षरापासून सुरुवात होत असेल त्यांची रास म्हणजे मेष. राशीचक्रातली ही पहिली रास आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. मंगळ ग्रहाचा सेनापती आहे. या कारणामुळेच या राशीच्या व्यक्तीमध्ये नेतृत्व क्षमतेचे गुण असतात. या क्षमतेमुळे या व्यक्ती दुसऱ्या राशीच्या व्यक्तीच्या तुलनेत अधिक ताकदवर असतात. या व्यक्ती मेहनती असतात. त्यासोबतच त्यांच्यातील नेतृत्व क्षमतेमुळे ते अधिक यशस्वी होतात आणि भाग्यवान ठरतात. तर पुढची रास आहे वृश्चिक रास. तर ज्या व्यक्तींचे नाव तो, ना, नी, नु, ने, नो, या, ई, यू या अक्षरापासून सुरुवात होतात त्यांची रास ही वृश्चिक रास असते. मेष राशीप्रमाणेच वृश्चिक राशीचा स्वामीही मंगळ असतो. मंगळामुळेच ही रास साहसी असते. या राशींच्या व्यक्ती कोणत्याही कामात जोखीम घेण्यास घाबरत नाही. आपले काम इमानदारीने करतात. आपल्या मेहनतीने या राशी अधिक शक्तिशाली बनतात. बनवलेल्या योजनांमध्ये या व्यक्ती यशस्वी होतात. पुढची रास आहे मकर रास. ज्यांच्या नावाची सुरुवाती भो, जा, जी, खी, खू, खा, खो, गा, गी या अक्षरांपासून सुरुवात होते त्यांची रास ही मकर रास असते. ग्रहामध्ये शनीचे सगळ्यात वेगळे स्थान आहे. हा ग्रहांचा न्यायाधीश आहे. मकर राशीचा स्वामी शनी आहे. या कारणामुळे मकर राशीच्या व्यक्तींवर शनिदेवाची विशेष कृपा असते. या राशींच्या व्यक्ती आत्मविश्वासू असतात. यांना चांगल्या नेतृत्व क्षमतेचे गुणही यांच्यामध्ये असतात. कठोर मेहनत करण्याची यांची तयारी असते. यांच्यामध्ये आत्मविश्वास हा भरपूर असतो. या जोरावरच ते कोणतेही काम हे चांगल्या प्रकारे करतात आणि त्यामध्ये यश मिळवतात. पुढची रास आहे कुंभ रास. ज्यांच्या नावाची सुरुवात गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो, दा या अक्षरांपासून सुरुवात होते त्यांची रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशी राशीचक्रातील 11वी रास आहे. यांचा स्वामी शनी असतो. कुंभ राशीच्या व्यक्तींनी जर का इमानदारीने काम केले तर शनिदेव त्यांना भरभरून साथ देतात आणि आपल्या कार्यात ते त्यांना उच्च शिखरावरती नेऊन ठेवतात. या व्यक्ती बुद्धिमान असतात. याच कारणामुळे इतर राशीच्या तुलनेत या अधिक शक्तिशाली असतात. तर ह्या होत्या राशीचक्रातील भाग्यवान राशी. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.